नाव सांगा बरं.
घाबरू भया धर.
बाबुराव कुदगिरे, मालेगावचे शेतकरी, गाय खरेदी करायला लोणी मार्केटमध्ये आले, तर त्यांनी सगळ्या बाजार बघून मग दोन गाय खरेदी केलेल्या आहे बाबूंनी.
काय म्हणतो एक 25 ए एकटी काय काढ रे. आजचं मार्केट गाऊन दीड मिनिट निघलेले काढ रे बाबी तिचे.
गाय दाखवा. यांचा व्हिडिओ घ्या, दाखवा त्यांना गाया, गाय दाखवा.
1.5 मीटर माल आहे, 1.5 मीटर माल. ए, खाय. वाजी रे वाजी. काय बात काय बात. हॅलो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेशी दुनिया या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार 12 नोव्हेंबर 2025. तर आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, लोणी गाय मार्केटमध्ये जे आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या अंगाची साडीची बोली असलेली आणि 20 ते 25 प्लस दुधाच्या गाई जर खरेदी करायची असेल, ते पण एकदम शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये, तर आपले अनिल शेठ गजरे यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनिल शेठ गजरे यांच्या नावावर या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातून MP, Gujarat, Hyderabad, Telangana असे बरेच राज्यातून शेतकरी बांधव यांच्याकडे गाई खरेदीसाठी येतात. तर मित्रांनो, हा बाजार मंगळवार आणि बुधवार हे 2 दिवस हा बाजार चालतो. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आडे दिवस यायचं असेल तर त्यांच्या गोट्यामध्ये रोजचे 20 ते 25 गाई बांधलेले असतात. खूप छान व्यवहार आहे मित्रांनो आणि व्यवहार म्हणजे लय अतिशय छान व्यवहार आहे. शेतकरीला पुरवडेल अशा गाई ते आणतात मित्रांनो मार्केटमध्ये आणि त्यांच्याकडे आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी बांधव आडे दिवस पण खरेदीसाठी जात असतात. तुम्हाला जर त्या ठिकाणी खरेदीसाठी जायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून अनिल शेठ गजरे यांचा नंबर टाकलेला आहे, तर त्यांना कॉल करून तुम्ही बाकीची माहिती वगैरे विचारू शकतात. तर मित्रांनो, कधी पण जा, असं नाही की बाजार मंगळवार आणि बुधवारी, तुम्ही आडे दिवस पण गेले तर तुम्हाला त्या ठिकाणी 20 ते 25 गाई उपलब्ध असतील. तर आजचा बाजार खूप छान झालेला आहे मित्रांनो आणि आजच्या बाजाराच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकरी आले होते, त्यांना गाई पण दिलेल्या आहेत अनिल शेठ गजरे यांनी. तर लाईक करा, सबस्क्राईबर आणि कमेंट करण्याचा प्रयत्न करा.